रामकृष्ण हरे. सज्जन हो, संतांचा समतावाद या विषयावर आजचा हा आपला भाग आहे. गरजावंताला अक्कल नसते असं म्हणतात. माणसाच्या मूलभूत गरजा आहेत अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य आणि शिक्षण. आता अन्न याच्यामध्ये पाणी घातलेलं नाही, पण पाणी हे सुद्धा मूलभूत गरजेमध्ये आहे आणि पाण्याशिवाय माणूस जगू शकत नाही. जीवनम न जीवनम विना, अन्ना वाचून तरी काही दिवस जगू शकतो, पण पाण्या वाचून माणूस जगू शकत नाही. आणि पाणी आता दुधाच्या भावाने विकायला लागलेलं आहे. आरोग्यासाठी पाणीसुद्धा शुद्ध असणं महत्त्वाचं आहे. अन्न भेसळसुद्धा कमी झाली पाहिजे, शुद्ध आणि सकस अन्न पाहिजे. या सगळ्या गोष्टीवर आपण आज विवेचन करणार आहोत. आणि त्यामध्ये संतांचा जो योगदानाचा भाग आहे म्हणजे समतावाद, मानवता, एकात्मता, बंधुभाव याच्यावर आधारित त्यांनी कार्य केलेलं आहे. आणि त्यामध्ये आरोग्य, आरोग्यम धनसंपदा हे जे सूत्र आहे, खरी संपत्ती आहे आरोग्य, पाच मूलभूत गरजापैकी एक. आणि त्याविषयी संतांनी त्याच्याविषयीसुद्धा खूप खूप काम केलं. आणि ते म्हणजे गाडगेबाबांचं नाव घेता येईल. गाडगे महाराज म्हणजे स्वच्छतेचे युगपुरुष. स्वच्छता अभियान गावाच्या गावं सुंदर आणि स्वच्छ केली त्यांनी. त्यांच्या नावाने गाडगेबाबा स्वच्छता अभियान महाराष्ट्र सरकारने सुरू केलं. पण आत्ता आत्ता तेही कुणीकडे गेलं माहिती नाही आहे. आता दुसऱ्याच नादामध्ये, दुसऱ्याच योजनेमध्ये हे राजकारणी लोक अडकलेले आहेत. स्वच्छता नावाचा प्रकार कमी होत चाललेला आहे आणि संतांचे विचार प्रभावितपणे माणसाच्या खोलवर रुजतात आणि तेच रुजवायला पाहिजे. तेव्हा धर्म, पुन्हा गटबाजी, भेदभाव, धर्माच्या आधारावर धर्माचा गैरवापर करून त्याच्यावर वेगवेगळे प्रकार निर्माण करायचे, जातीय भेद निर्माण करायचे, गटबाजी करायची, हे सगळे मत आणि सत्ता मिळवण्यासाठी राजकारणी मातब्बर आहेत. आणि धर्मामध्ये सुद्धा आता ते लोक आलेले आहेत की त्या त्या पक्षाचा एक प्रवक्ता असतो, धर्माचं प्रवक्तेपण करणारा वगैरे, अशा पण आता हे प्रदूषण सुरू झालेलं आहे. प्रत्येक राजकारणी पक्षामध्ये धर्मकारण पण घुसलेलं आहे आणि धार्मिकता ही इतकी अबाधित असणारी, पण तिथेसुद्धा प्रदूषण होऊ लागलेलं आहे. एक असा समतावादी माणूस, एकात्मता, समता, बंधुभाव अशा प्रकारचा विचार असणारा, त्याला सारखं दुःख वाटायचं.
की माणसं सगळे एकत्र आले पाहिजे, बंधुभावाने एकात्मतेने वागले पाहिजे, एकमेकावर प्रेम केलं पाहिजे. मनुष्य हा समूहप्रिय आहे, उत्सवप्रिय आहे आणि म्हणून त्याला असं वाटलं की आपण एखादं मंदिर बांधावं. आणि म्हणून त्याने असं पाहिलं की इथे आसपास कुठेही मंदिर नाही, इथे जर आपण मंदिर बांधलं तर आसपास सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र येतील, विचार करतील, आनंद लुटतील. हां, आणि म्हणून त्याने मंदिर बांधलं. मंदिर बांधल्यानंतर फक्त हिंदूचे लोक तिथे मंदिरात येऊ लागले. मंदिर म्हणलं की हिंदूंचं, असं एक समीकरण झालेलं आहे. आणि मग बाकीचे लोक येईनात ना तिथे. त्यांनी तपास केला, इथे मस्जिद नाही, गुरुद्वारा नाही, चर्च नाही, पण हे लोक इथे का येत नाहीत? तिकडे लांब लांब कुठेतरी जायचे, पण तिथे जवळ असूनसुद्धा तिथे ते जात नसायचे. त्याला असं वाटलं आपण असं करूया, मंदिराच्या ऐवजी मस्जिद बांधूया. मस्जिद बांधली, तिथे एका धर्माचेच विशिष्ट लोक यायला लागले. मग त्याला असं वाटलं गुरुद्वारा बांधू. गुरुद्वारा बांधून पाहिजे, तिथेही पण तसंच व्हायला लागलं. चर्च बांधलं, तिथेही तसंच व्हायला लागलं. आणि शेवटी तो निराश झाला. अरे म्हणाले, ही गटबाजी काय जाण्याची शक्यता नाही, काय केलं पाहिजे की जेणेकरून सगळी माणसं एकत्र येतील. चिंताक्रांत बसला हो. एक समाजवादी माणूस होता. या सगळ्या देव धर्म गटबाजी या सगळ्याच्या वेगळं काम करणं, मानवता एकात्मता अशा विषयावर काम करणारा एक समाज पुरुष आपण म्हणूया, तो त्याला भेटला. आणि तो चिंताक्रांत बसलेला पाहून तो म्हणलं, काय झालं रे, तो एक दोन चार मंदिरं मस्जिदन सगळं गुरुद्वारा चर्च बांधले आणि तरी पण तो दुःखी आहेस म्हणले, हां, सगळे पैसे संपवून टाकलेस आणि आता तुला काय आसरा नाही आहे आणि काय झालं तुला चिंताक्रांत व्हायला? तो म्हणला, अहो माझी कल्पना अशी होती की मंदिर बांधल्यावर सगळे लोक एकत्र येतील, पण तसं झालं नाही. मस्जिद बांधून पाहिली, गुरुद्वारा बांधून पाहिला, चर्च बांधून पाहिले वेगवेगळे, पण ती जी गडबाजी आहे आणि लोकांचं जे दुमत आहे, एक विशिष्ट धारा आहे, तर ते सोडून लोक बाजूला येत नाही, सगळे एक होत नाहीत. मानवता या विषयावर माणसं एकत्र आले पाहिजे असं मला वाटत होतं आणि म्हणून माझे सगळे प्रयत्न फेल गेले. तो म्हणला, सगळे माणसं एकत्र यावेत असं तुम्हाला वाटतं ना? म्हणले, हो, तीच माझी कल्पना आहे की सगळे लोक एकत्र आले पाहिजे. तो म्हणाला, मग आता आपल्या या परिसरामध्ये, या झोपडपट्टीच्या आणि या भागामध्ये हे सगळं तो करून बघितलंस, पण लोक सगळे एकत्र येत नाहीत. तू असं कर, गरज ज्याची आहे ना ते एक बांधल्यानंतर किंवा ती गरज असणारी वस्तू पूर्ण केल्यानंतर माणसं सगळे येतात. गरजवंताला अक्कल नसते. म्हणजे काय? तो म्हणला, असं करा, तुम्ही सार्वजनिक संडास बांधा.
स्वच्छता अभियानामध्ये ते सार्वजनिक संडास बांधा. आणि मग आता ते शहर वस्ती असल्यामुळे इकडे तिकडे लोक घाण करायचे, तर सगळं मलमूत्र विसर्जन एका ठिकाणी होईल आणि ते त्याचं निस्सारण होईल. आणि मग त्याला तो थोडासा विचार पटला आणि त्याने सार्वजनिक संडास बांधले. सार्वजनिक संडास बांधल्यानंतर लोकांची जी गरज होती ना, ते सगळे लोक तिथे एकत्र यायला लागले. सगळ्या जाती धर्माचे लाईन लागायचे पण एकत्र यायला लागले. सांगायचा मुद्दा की माणसं गरज असली की एकत्र येतात, हा मुद्दा आहे. दारू पिणारे दारूच्या अड्ड्यावर सगळे एकत्र येतात, तिथे जातभीत काही पाहिला जात नाही. तेव्हा गरज आहे ना मानवतेला. कोणती गरज आहे? गरज आहे समतेची, मानवतेची, एकात्मतेची, म्हणजे अन्नाची गरज आहे. बुभुक्षितः किन्न करोती पापम असे एक सुभाषित आहे. भुकेलेला मनुष्य काय करू शकत नाही. भुकेलेली सरपीन आपले अंडे खाती, पिल्लं खाती, मांजर आपले पिल्लं खाती. भुकेलेली लागली की मनुष्य किंवा कोणीही कोणताही पाप करायला तयार होतो. तसं मनाला एक भूक आहे माणसाची, आणि ती म्हणजे सर्व लोक एकत्र यावेत, काला व्हावा, आनंद व्हावा, हळदी कुंकवाचे कार्यक्रम, अमुकाचे उत्सवप्रिय माणूस आहे. आणि म्हणून त्या विषयावर काम केलं पाहिजे. म्हणून संतांनी सगळ्यात मोठं काम केलं तर वैष्णव संप्रदायाने, म्हणजे वैष्णव संतांनी जागतिक व्यापक असं आपलं तत्त्वज्ञान मांडलं. वसुधैव कुटुंबकम यावर आधारित विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. भेदाभेद मानायचा नाही, तो अमंगळ आहे. आणि सगळं जगच विष्णुमय आहे, तेव्हा जगत देव आहे अशा प्रकारची भावना धरून जननो हे हा अवघा जनार्दन, हे जनार्दन आहे, अशा प्रकारच्या भावनेने संतांनी काम केलं. ते इतकं काम केलं की त्यांना माहिती झालं की आता हे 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 शास्त्र आहेत ना, आणि या शास्त्रामुळे आणि या शास्त्री पंडितामुळे गटभेद जास्त होतात. आणि म्हणून त्यांनी काय केलं की एक धोपट मार्ग आखला आणि त्यांनी वाङ्मय तयार केलं. आणि ते वाङ्मय होतं मोडोनिया वाटा सूक्ष्म दुस्तर. सूक्ष्म म्हणजे ज्ञानाचे जे मार्ग होते ना ते अतिसूक्ष्म आहेत हो. वेद कोणाला वाचता येतो? वेदाचं व्याकरण वेगळं करावं लागलं. पाणिनी वगैरे हे जे व्याकरणशास्त्रकार आहेत ना, त्यांना ते वेदाचं व्याकरण वेगळं करावं लागलं. इतकं कठीण आणि क्लिष्ट आहे, म्हणजे जटिल आहे.
तर अशा प्रकारचं वेद वाचता येत नाही, त्याचा अर्थ नीट कळत नाहीत. आणि श्रुतयो विभिन्न असं म्हटलंय, त्याचे तत्त्वज्ञानसुद्धा भिन्न भिन्न मतं असणारे. आणि असं असल्यानंतर संतांनी विचार केला आणि म्हणून मोडोनिया वाटा सूक्ष्म, म्हणजे ज्ञानाच्या ज्या सूक्ष्म वाटा आहेत ना, क्लिष्ट वाटा आणि दुस्तर त्या तरण्यास कठीण असणाऱ्या वाटा त्या मोडून टाकल्या. केला राज्यभार चाले ऐसा, मोडोनिया वाटा सूक्ष्म दुस्तर, मोठा ओढून टाकल्या. आणि मग एकच धोपट मार्ग, एकच वाट तयार केली. आणि म्हटले साधू संतांनी आवाहन केलं, या रे या रे लहान थोर, लहाने मोठे सगळे या, याते भलते नारी नर, याती भलते, भलत्या यातीच्या असू द्या, कोणत्याही जातीच्या असू द्या, या नारी असो नर असो, लहान असो मोठे असो, करावा विचार न लगे चिंता कवनासे, यारे यारे लहान थोर. इथे याती भलते नारी नर हे फार महत्त्वाचं आहे. कोणत्याही जाती धर्माचा असू दे, सगळे इथे या. हा राजमार्ग आम्ही खुला केलेला आहे. सर्वासी येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे. कलियुगामध्ये क्लिष्ट मार्ग सगळे मोडून टाकले आणि राजमार्ग संतांनी दिला. आणि मार्ग नुसता दाखवला नाही, मार्ग दावणे गेले आधी दयानिधी संतते, येणेची मार्गे चालू जाता न पडे गुंता कोठे काही. हे गुंता आहे ना, गुंता गुंत सगळी मोडून टाकली आणि राजमार्ग, सरळ मार्ग, भक्ती पंथ किंवा भक्ती मार्ग बहु सोपा असा मार्ग केलेला आहे. म्हणून या मार्गाने चाला, हा अतिशय महत्त्वाचा मार्ग आहे. सर्वांना सुखकर मार्ग आहे आणि सर्वांसाठी खुला मार्ग आहे. या मार्गाने जो जाईल त्याचं जीवन आनंदमय मंगलमय झाल्याशिवाय राहणार नाही. हा या व्हिडिओचा तात्पर्य अर्थ आहे. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. ऐकत राहा, ज्ञान वाटीत राहा, आनंदी राहा. रामकृष्ण हरे.